अयोध्या येथे रामलल्ला मंदिर प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून चिंचपाडा गावातील श्री राम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात श्रीराम मंदिरात पूजा अर्चना आरती करीत संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सकाळपासून श्रीराम मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. त्यात कुमारी कादंबरी वाणी हिने सुंदर अशी अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिकृती तयार करून चिंचपाडा गावाच्या मंदिरात दर्शनासाठी ठेवले होते. अनेक भाविकांनी पुष्पहार अर्पण करीत पूजा केली. गावातून सजीव शोभायात्रा काढण्यात येत. शोभायात्रेत रामभक्तांनी शेकडोंच्या संख्येने हजेरी लावली होती. शोभायात्रेत गावातील सदस्य कमालुद्दीन तेली व त्यांचा परिवार सामील झाला होता. कमालुद्दीन तेली यांनी धार्मिक एकोपा तसेच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य केले होते. शोभायात्रेत आदिवासी सांस्कृतिक ढोल, सांबळ तसेच शिबली नृत्यावर रामभक्त यांनी ठेका धरत नृत्य केले. शोभायात्रेत गावाचे सरपंच राहुल वसावे, उद्योगपती शिरीष जैन, स्वप्नील जैन, अशोक जैन, ग्रामपंचायत सदस्य कमालुद्दीन तेली, माजी पंचायत समिती रमेश शेठ वसावे, संदेश अग्रवाल, बबलू मराठे, मयूर जयस्वाल, दीपक वाघ, विश्वास वसावे, प्रमोद वसावे, राजेश वसावे, मयूर वाणी, तन्वीर तेली, फिरोज तेली, साजिद तेली, सिराज तेली, डॉक्टर CV Nandan, doctor Satish Gharte, Raju Vasave, Meenatai Vasave, सौ सुनीता जैन, सौ सुनीता वाणी, मयूर वाणी, डॉक्टर तुषार मुजगे यांच्यासह गावखेड्यातील अनेक रामभक्त उपस्थित होते. संपूर्ण चिंचपाडा गाव भगवा ध्वजाचे दर्शन दिसत होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा.